नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात. नमस्ते Maharashtra मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत राज्यातल्या महत्त्वाच्या बातम्या. सुरुवात करूया. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये रुग्णसंख्या कमी होते, या जिल्ह्यांमधील निर्बंध शिथिल करावेत अशी मागणी आता जोर धरू लागली होती आणि त्यानंतर टास्क फोर्स सोबत म्हणजे चर्चा केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी इथं निर्बंध शिथिल करण्याबाबत सकारात्मकता दाखवली होती. त्यानुसार आज निर्बंध शिथिल करण्याबाबत नवीन नियमावली जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यानुसार दुकानांच्या वेळा वाढू शकतात, तसंच मॉल, सिनेमागृह आणि इतर काही गोष्टी सुरू होण्याची शक्यता आहे. मुंबईतली लोकल सर्वसामान्यांसाठी सुरू होणार का याबद्दलही सर्वांचं लक्ष लागून राहिलं. त्यामुळे आता ही नवीन नियमावली नेमकी काय असेल, त्यामध्ये दुकानांच्या वेळा ज्या आहेत सुरू ठेवण्याच्या त्या वाढवण्यात येतील का, सिनेमागृह, मॉल हे पुन्हा एकदा सुरू होतील, ते सुरू होत असताना त्याबाबत काही नवीन नियमावली असेल का, चित्रपटगृह हा देखील जिव्हाळ्याचा विषय आहे, ते देखील सुरू होऊ शकतात का, हे आता आजची नवीन नियमावली जेव्हा समोर येईल किंवा याबद्दलची काही घोषणा केली जाईल तेव्हाच खरं तर आपल्याला कळू शकेल की निर्बंध हे कोणकोणते हटवण्यात आलेले आहेत आणि ते हटवत असताना काय नियम समोर ठेवण्यात आले. आणि याचबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमच्या प्रतिनिधी सुष्मिता भदाने आपल्या बरोबर आहेत. सुष्मिता, महत्त्वाचा मुद्दा असा आहे आता यापुढचा, म्हणजे तसं बघायला गेलं तर एक एक स्टेप आपण पुढे जातोय, पाऊल पुढे टाकलं जातंय, नवीन नियम, नवीन निर्बंध या सगळ्या विषयांना घेऊन सध्याला आपण पुढे जाताना हे सगळे नियम पाळतोय. तर आज जी नवीन नियमावली समोर येते त्याबद्दल काही कळू शकलंय का?
खरं तर आपण यापूर्वी सुद्धा बघितलं, टास्क फोर्सच्या सदस्यांसोबत जेव्हा बैठक झालेली होती तेव्हा एकूणच ऑक्सिजन बेडची असलेली उपलब्धता, रुग्णवाढीचा दर या सगळ्या निकषांवरती राज्यामध्ये हळूहळू निर्बंध शिथिल करण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्यातील 25 जिल्हे असे आहेत की जिथं आता कोरोनाच्या जो काही आपल्याला संसर्ग पाहायला मिळत होता तो कमी झालेला आहे. त्यामुळे अशा ठिकाणी नक्कीच नागरिकांना काही बाबतीमध्ये शिथिलता मिळणं अपेक्षित आहे. जसं आपण बघितलं की मॉल्स, रेस्टॉरंट्स काही वेळासाठी खुली राहण्याची शक्यता आहे. वीकेंड लॉकडाऊन जो मुंबईसारख्या शहरांमध्ये पाहायला मिळतोय त्या वीकेंड लॉकडाऊनमध्ये सुद्धा शिथिलता मिळावी अशी एक अपेक्षा व्यक्त केली जात होती. या सगळ्या मुद्द्यांवरती टास्क फोर्सनं चर्चा केलेली आहे. मुंबईकरांसाठी लोकल सेवा खुली होणार नाहीये, परंतु रेस्टॉरंट्सची वेळ जी आहे, हॉटेल, रेस्टॉरंट्स, उपहारगृह यांची वेळ काही काळासाठी वाढवण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या अर्थी या 25 जिल्ह्यांमध्ये निर्बंध शिथिल होत आहेत, तर दुसरीकडे 11 जिल्हे असे आहेत की जिथे कुठल्याही पद्धतीची शिथिलता आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. त्यामुळे सर्वसामान्यांना आता जशा पद्धतीनं शिथिलतेला सामोरं जायचं आहे किंवा शिथिलता येते याचा अर्थच सगळे व्यवहार सुरळीत होतील, तसंच नियमांचं पालन करणंही गरजेचं आहे. सध्या मी एका हॉटेलमध्ये आहे जिथं प्रामुख्यानं सकाळच्या वेळेला लोक येतात. एकूणच हे जर नियम बदलण्याचं आपण जे बघतोय किंवा आज हे SOPs त्याबाबतच्या सूचना सरकारकडनं जाहीर होतील, किती गरजेचे आहेत निर्बंध शिथिल करणं?
हे बघा, जोपर्यंत इकडे आकडा वाढला होता, सहकार्य सगळ्या हॉटेलवाल्यांनी केलं होतं बंद ठेवून. आज मुंबईमध्ये दिवसाला 200 आणि डेथ रेट सिंगल डिजिटवर आलेलं आहे. आणि जेव्हा मिनिस्टर लोकांना पटलं आहे की बाबा 25 डिस्ट्रिक्ट can be open, तर मुंबईमध्ये निदान केलं पाहिजे. मुंबईमध्ये धाकधुकीचं जीवन आहे. सकाळी तुम्ही बघा, माणूस ट्रेनमधनं जातो, घरी गेल्यावर एकदा फॅमिलीशी भेटून कुठेतरी जावं असं वाटलं की रेस्टॉरंट बंद आहे. आता तुम्ही म्हणा की शुक्रवार पर्यंत घेऊन जा, पण शनिवार रविवारी सुट्टी आहे, निदान त्या 2 दिवसात तरी उघडा. लोकांना आपल्या फॅमिलीबरोबर जीवन जगायला म्हणजे काहीतरी केलं पाहिजे, जेणेकरून माणसाचं इकडे टेन्शन जरा कमी होईल. अख्खा दिवस टीव्हीमध्ये बघा, फक्त कोरोना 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 म्हटलं की माणसं कंटाळलेले आहेत. निदान शासनाकडे आम्ही सांगतो, आम्ही जेव्हा तुम्हाला सहकार्य केलं, आज आमच्यासारख्या हॉटेलवाल्यांना ज्यांच्याकडे स्टाफ एवढा आहे, लोकांचा खर्च आहे, टॅक्सीज भरावे लागतात, हे सगळं जर विचार केला ना, कुठेतरी शासनाने डोळे उघडावेत, आमच्याकडे जरा लक्ष द्यावं. आणि विनंती आहे, निदान सॅटर्डे संडे आणि रोज रात्री 10 वाजेपर्यंत निदान एक डिनरचा वेळ आहे, 10-11 वाजेपर्यंत तरी चालू ठेवावे, ही कळकळीची विनंती आहे.
खरं तर ज्या पद्धतीनं आता सगळं अनलॉक होत आहे तेवढीच जबाबदारी हॉटेल्स असतील किंवा दुकानं असतील, बाजारपेठा असेल, इथं कोरोना नियमांचं पालन करण्याची सुद्धा आहे.
हो,
कारण मागे आपण बघितलं होतं की जेव्हा ट्रेन सुरू झाला तेव्हा दुसरी लाट पुन्हा एकदा समोर आलेली होती.
बरोबर आहे, माझं तर तसंच म्हणणं आहे. बघा, आमच्या सगळ्या स्टाफचं आज आहे ना लसीकरण झालेलं आहे. वयस्कर आहेत त्यांचे 2-2 झालेले आहेत, पण जे यंग आहेत ना बिलो 44 त्यांचे एक तरी निदान झालेलं आहे, सगळ्यांकडे आहे. माझे 2 झालेले आहेत. आमच्याकडे आता समोर बसस्टॉपवर आम्ही एकदा बसस्टॉपवर बघितलं, एका बसमध्ये क्षमता जर 25 लोकांची असेल, 50 लोक आहेत, तिथे करोना होत नाही का? हॉटेलवाले 50% तर 50% हरकत नाही, पण आम्हाला वेळ वाढवून द्या ना. 50% तुमचं, आम्ही सगळे नियम पालन करतो, सॅनिटायझर ठेवतो आणि लोकांमध्ये ते गॅप ठेवतो, म्हणजे हे घालतो डोक्यावर, हातात ग्लोव्ज घालतो, सगळं काय शासनाने सांगितल्याप्रमाणे SOP follow करून, पण आम्हाला जर तुम्ही पाहिजे तेवढी अपेक्षा आहे तेवढी तरी सहकार्य करा, अशी तुमच्याकडे विनंती आहे.
नक्कीच, तर सर्वसामान्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत, कारण एकूणच आर्थिक व्यवहार सुद्धा अडकलेले होते, आर्थिक चक्र कुठेतरी रुतलेलं होतं आणि आता ज्या अर्थी या सगळ्या नियमांमध्ये शिथिलतेच्या बाबतीत सकारात्मक विचार होत आहेत, आज नेमकी सरकार काय भूमिका घेते, कशा पद्धतीने नियमांची अंमलबजावणी होते, कशा पद्धतीने ते जाहीर केले जातात हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि मुंबईकरांसाठी मात्र रेल्वेच्या बाबतीत विशालजी आपण बघितलं तर प्रतीक्षा कायम आहे असंच म्हणावं लागेल.
रेल्वेचा मुद्दा जो आहे तो देखील कळीचा ठरतोय, कारण आता प्रवासी संघटना असतील किंवा मुंबईतला तोच आक्रमणी जो सकाळी 4 तास प्रवास करतोय आणि पुन्हा परतीच्या प्रवासात 4 तास प्रवास करतोय, त्याला म्हणजे ज्याचे 2 डोस झालेले आहेत, ज्याच्याबद्दल आपण प्रतिक्रिया देखील जाणून घेतोय गेल्या 2-3 दिवसापासून, त्याविषयी काही निर्णय केला जाऊ शकतो का, तशी काही शक्यता आहे का?
खरं तर ज्या पद्धतीनं वारंवार एक चर्चा समोर येत होती की दोन्ही डोस ज्या नागरिकांचे झालेले आहेत अशा नागरिकांना तरी किमान रेल्वे प्रवासाची मुहलत द्यावी किंवा ज्या पद्धतीनं अत्यावश्यक सेवेतील कर्मचारी आज रेल्वेनं प्रवास करतायत तशाच पद्धतीनं इतर नागरिकांना सुद्धा रेल्वेनं प्रवास करण्याची अनुमती द्यावी असा एक विषय सतत चर्चेत होता. परंतु त्या बाबतीत कुठलाही ठोस निर्णय घेतला नाही. अगदी रेल्वे प्रवासी संघटनेनं, रेल्वे प्रशासन असेल, राज्य सरकार असेल, अशा सगळ्यांना पत्रव्यवहार करून सुद्धा अजूनही काही स्पष्टता आली नाही. कारण ज्या पद्धतीनं अनलॉकला सुरुवात झाली होती मागच्या दुसऱ्या लाटेमध्ये आपण बघितलेलं, त्याच वेळेला नागरिकांची गर्दी वाढायला लागली होती. त्यामुळे आपण एक गोष्ट कटाक्षाने लक्षात घ्यायला पाहिजे की बसमधनं जेव्हा प्रवास करतात तेव्हा असणारी स्थिती आणि रेल्वेची स्थिती वेगळी आहे. तुम्हाला असं वाटतं का की रेल्वे खुली व्हायला हवी, मुंबईकरांचं येणं जाणं सहज सोपं व्हावं?
रेलवे बंद है, तकलीफ तो होता ही है। हाई कोर्ट में हो बॉम्बे तो आने जाने में तकलीफ होती है। बाय बस बहुत ट्रैवलिंग में टाइम वेस्ट होता है, तो नेसेसरी है लोकल ट्रेन चालू करना। इसके बिना तो लाइफ लाइन है ही नहीं।
खरंच आहे की अनेक व्यवहारांवरती याचा थेट परिणाम होत असतो. आज ज्या पद्धतीनं निर्णय घेण्यात येईल हा टास्क फोर्सच्या सदस्यांनी नमूद केलेल्या सूचनांनुसार हा निर्णय घेण्यात येणार आहे आणि राज्यातील 25 जिल्ह्यांमध्ये काही अंशी निर्बंधांमध्ये आणखीन शिथिलता या संपूर्ण महिनाभरात आपल्याला पाहायला मिळेल, त्याची घोषणा आज होणं अपेक्षित आहे. परंतु 11 जिल्हे असे आहेत की जिथं कुठल्याही पद्धतीची शिथिलता नाही आहे, कारण त्या ठिकाणी कोरोना रुग्ण संसर्ग आणि प्रसार हा अधिक आहे.
बरोबर.
विशालजी.
सुस्मिता, तू आपल्याबरोबर अशीच थांब, अधिक काही मुद्द्यांना घेऊन तुझ्याकडे पुन्हा एकदा यायचंय, पण तोपर्यंत आपण जाणून